तर बघा, पी एम किसानचा जो काय हप्ता आहे तो पी एम किसानचा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे, एकवीसवा हप्ता. परंतु त्याच्या लागोलागच नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता वितरित होणं अपेक्षित होतं, परंतु अद्यापही फेब्रुवारीला म्हणजे फेब्रुवारीची तारीख आली तरी देखील अजूनही या हप्त्याला वितरण करण्याला शासनाने मान्यता दिलेली नाही. तर याविषयी नेमकं चार हजार एकत्रित येणार का आणि हा हप्ता जो आहे तो पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी जमा होईल, यासंबंधी नेमका जी आर कधी काढला जाईल, तर याविषयीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, पी एम किसानच्या धर्तीवरच नमो शेतकरी महासन्मान योजना हे आपल्या राज्य शासनाने आणलेले आहे. आता याच्यामध्ये काय तर पी एम किसान या योजनेचा जे काय हप्ता आहे तो सुटल्यानंतर साधारणतः एक दोन आठवड्यांनी हा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असतो. परंतु एकवीसवा हप्ता पी एम किसान योजनेचा नोव्हेंबरमध्ये जमा झाला तरी देखील अद्याप जवळजवळ आता जानेवारीचा महिना संपत आला तरी देखील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती अजूनही नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता जमा झालेला नाही. मग आता बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारचं संभ्रम आहे की आता पी एम किसानचा बावीसवा हप्ता आणि नमोचा हप्ता हे एकत्रित हप्ते सुटणार का? तर बघा, पी एम किसानचा हप्ता आता सुटणार नाही. जरी हा फेब्रुवारीमध्ये हप्ता सुटणार असला तरी एक फेब्रुवारीला साधारणतः एक फेब्रुवारी नंतरच या हप्त्याचं वितरण केलं जाऊ शकतं किंवा एक फेब्रुवारी किंवा फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये या हप्त्याचं वितरण केलं जाऊ शकतं. आता राहिला प्रश्न नमो शेतकरी महासन्मान योजनेचा, तर आपण पाहिलं की नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल, त्यामध्येच या हप्त्याचं जे काही एफ आर टी होते ते जनरेट व्हायला सुरुवात झालेली होती आणि त्यानंतर या हप्त्याचं वितरण होईल अशा प्रकारचे शेतकऱ्यांमध्ये वातावरण होतं. परंतु बघा, तरी देखील या हप्ता निवडणुका झाल्या, त्याचा निकाल लागला तरी देखील या हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं नव्हतं. परंतु आता आपण पाहिलं तर जिल्हा परिषदेचे आचारसंहिता आहेत, परंतु आचारसंहिते आचारसंहितेची याला कोणतीही अडचण नाही, कारण ही पहिल्यापासूनच चालणारी योजना आहे. आता आपण पाहिलं तर पाच तारखेला याचा मतदान आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा आणि सात तारखेला याचा साधारणतः निकाल आहे. मग आता जानेवारीचे आज पाहिलं तर सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. साधारणतः आज एक मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक आहे. आज तरी याच्या निधीचा आज साधारणतः आज या निधीला तरतुदीला मान्यता दिली जाऊ शकते किंवा येत्या एक ते दोन दिवसामध्ये साधारणतः अठ्ठावीस आणि एकोणतीस या दोन तीन दिवसामध्येच निधीला मान्यता दिली जाऊ शकते. आता किती निधी लागतो तर साधारणतः अठराशे कोटीच्या आसपास याला निधी साधारणतः अठराशे आठ कोटी रुपये नमो शेतकरी महासन्मान योजनेला लागतो. आता त्याच्यामध्ये काही रक्कम कमी देखील होणार आहे, कारण आपण पाहिलं तर नमो शेत पी एम किसान योजनेचे जवळजवळ दोन लाख अठ्ठेचाळीस शेतकरी अपात्र झालेले आहेत आणि ती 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 जी लिस्ट असते पी एम किसानची तीच नमो शेतकरी महासन्मान योजनेसाठी वापरली जाते. मग आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर अडीच लाख शेतकरी कमी झालेले आहेत. साधारणतः जे काय ब्याण्णव लाख अठ्ठेचाळीस शेतकरी अठ्ठेचाळीस हजार शेतकरी होते त्याच्यामध्ये साधारणतः नव्वद लाखाच्या आसपास एवढे शेतकरी आता नव्वद लाख बेचाळीस हजार एवढे शेतकरी साधारणतः आता राहिलेले आहेत. त्याच्यामुळे या शेतकऱ्यांना येत्या दोन दिवसामध्ये निधीची तरतूद करून साधारणतः जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अगोदर या निधीचं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये फक्त दोन हजार रुपयाचं म्हणजे नमो शेतकरी महासन्मान योजनेचं वितरण केलं जाऊ शकतं. कारण आपण पाहिलं तर बघा, शासन आताचं जे काही शासन आहे, सरकार आहे, ते एक तर साधारणतः आपण पाहिलं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त सहभाग असतो आणि पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान योजना हे शेतकऱ्यांसाठीच बनवलेले जाऊ बनवलेले आहेत आणि त्याच्यामुळे या अशा निवडणुकीच्या अगोदर किंवा पूर्वसंध्येला अशा प्रकारचा एक निधी हा दिला जाऊ शकतो अशी देखील दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पाच तारखेच्या अगोदर निधी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होऊ शकतो ही खात्रीलायक वृत्त आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आता याची प्रतीक्षा संपलेली आहे. साधारणतः एक ते दोन दिवसामध्ये यासाठी निधीची जी काही तरतूद लागते साधारणतः अठराशे कोटीची आता थोड्या वेळेस कमी लागेल, कारण बरेच शेतकरी कमी झालेले आहेत. त्याच्यामुळे या निधीची येत्या दोन दिवसामध्ये तरतूद केली जाईल आणि त्यानंतर साधारणतः पुढच्या दोन दिवसामध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा निधी वर्ग केला जाईल. धन्यवाद.